तर आज संध्याकाळी 6:15च्या दरम्यान जे आहे ते चेंबूर ते भक्ती पार्कच्या दरम्यान मोनोरेल जी होती ती अडकली. 1.25 तासानंतर जवळपास रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं आणि तोपर्यंत सव्वा तास जे आहे ते प्रवाशांनी गच्च भरलेली मोनो ट्रेन एकाच ठिकाणी उभी होती. खरं तर आपण जर पाहिली मोनोरेलची रचना तर मोनोरेल जी आहे ती पूर्णपणे काचेने बंद असते, कारण ही एसी आतमध्ये असल्यामुळे तिची रचना जी आहे ती पूर्णपणे पॅक असते. त्यामुळे आणि ऑटोमॅटिक दरवाजा असल्यामुळे तुम्हाला कुठेच व्हेंटिलेशनची जागा जी नसते, त्यामुळे ती मोनोरेल ज्यावेळेस बंद झाली त्यानंतर काहीच मिनिटात लोकांचा श्वास गुदमरू लागला, त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागलाय. काही लोकांना बेशुद्ध होण्याच्या अवस्थेत ते आले होते. अक्षरशः आपण जर काही व्हिडिओ क्लिप पाहिले तर त्यात अक्षरशः हात जोडून गयावया करताना, जीवाची भीक मागताना त्या ठिकाणी दिसतायत प्रवासी आणि त्यासाठी अक्षरशः त्यांची अवस्था दयनीय अवस्थेत ते लोक होते. काही वेळ एका पॉइंट नंतर त्यांना सहन नाही झालं आणि त्यांनी अक्षरशः एका प्रवाशांनी काच फोडून श्वास घ्यायला सुरुवात केलेली आहे. अजूनही जे आहे रेस्क्यू कार्य जे आहे ते अंतिम टप्प्यात सुरू आहे. संध्याकाळी जवळपास 6:15च्या दरम्यान ही घटना घडली आहे. 6:15च्या वेळेस ही रेल्वे जी आहे ती बंद पडली. पाहायला गेलं तर आज सकाळपासूनच मुसळधार पावसाने संपूर्ण मुंबईला झोडपून काढले आणि त्यामुळे अक्षरशः मुंबईची तुंबई आज बघायला मिळाली. सगळीकडे पाणी साचलेलं आहे, रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे, रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे लोक घरी जाण्यासाठी, जे लोक अर्ध्या वाटेत कुठे अडकले आहेत, जे सकाळी कामासाठी कार्यालयासाठी निघाले होते ते लोक अर्ध्या वाटेत अडकले होते. त्यानंतर त्यांनी घरी जाण्यासाठी मिळेल तो मार्ग अवलंबला आणि त्यामुळे त्या मार्गाने जात असताना त्यांना अनेक अडचणी येत होत्या. जशी मोनोरेल संपूर्ण खरं तर लोकल रेल्वे पण बंद होती. त्यानंतर पब्लिक ट्रान्सपोर्ट दुसरे जे आहेत जसे बस आहे, BST आहे, या सगळ्या बसेसमध्ये सुद्धा ट्रॅफिकमध्ये अडकत होती. त्यानंतर लोकांना जे प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट असतात जसं टॅक्सी वगैरे, rickshaw, auto rickshaw, cab, Uber, Ola यासारखे ऑनलाईन ॲप्स असतात, त्यामधून जे गाड्या बुक होतात, या सगळ्या ज्या गाड्या आहेत या पावसामुळे ज्या आहेत त्या ठप्प झाल्या होत्या, वाहतूक ठप्प झाली होती. रेल्वे रुळावर पाणी साचल्यामुळे रेल्वे सेवा बंद झाली होती आणि त्याचा परिणाम त्याच्यावर झाला होता. विशेषतः सेंट्रल रेल्वे आणि हार्बर मार्गावर याचा मोठा परिणाम पाहायला मिळाला. वेस्टर्न लाईनला देखील या पावसाचा फटका बसलाय. त्यामुळे लोक मिळेल त्या मार्गाने प्रवास करण्याचा प्रयत्न करत होते आणि याच भानगडीत लोक मोनोरेलने प्रवास करण्याचा प्रयत्न करत असताना ही मोनोरेल सुद्धा, कारण या सगळ्याचा भार जो आहे तो मोनोरेलवर आला, कारण कुठलाच दुसरा मार्ग नसल्यामुळे. आणि इतके इतके प्रवासी भरल्यानंतर अक्षरशः ही मोनोरेल जी आहे ती प्रवाशांनी एका बाजूला झुकली गेली. त्यामुळे आणखी जास्त भीतीचं वातावरण जे आहे प्रवाशांमध्ये निर्माण झालं आणि प्रवाशांनी अक्षरशः जीव गुदमरू लागला.
लोकांनी जे आहे त्वरित बृहमुंबई महानगरपालिकेच्या 1916 या हेल्पलाईन नंबरवर त्यांनी संपर्क साधला. त्यानंतर बृहमुंबई महानगरपालिकेने तातडीने याची दखल घेतली आणि त्यांनी तात्काळ अग्निशमन दलाला या घटनास्थळी पाठवलं आणि रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते तात्काळ सुरू करण्यात आलं. खरं तर 3 स्त्रोकील वाहनांच्या सहाय्याने हे मदत कार्य सुरू झालेलं आहे. तसंच बृहमुंबई महानगरपालिका आयुक्त जे आहेत प्रशासक भूषण गगराणी यांच्या सूचनेनुसार जे आहेत प्रवाशांना वाचवण्यासाठी बेस्टच्या सुमारे 4 ते 5 बसेस ज्या आहेत त्या पाठवण्यात आल्याची माहिती जी आहे ते आपत्कालीन विभागाकडून आपल्याला मिळते. त्याचबरोबर MMRDA वाल्यांनी देखील तात्काळ जे आहे ती सावधगिरी बाळगून ह्या रेस्क्यू ऑपरेशनला देखील त्यांनी तातडीने प्रक्रिया सुरू केली आहे आणि त्यामुळे प्रवाशांना वाचवण्यात यश आलंय. मात्र आणि अजूनही रेस्क्यू कार्य चालू आहे. 6:15 वाजता ही ट्रेन थांबलेली आहे आणि अजूनही हे रेस्क्यू कार्य सुरू आहे. ही घटना नेमकी का घडली याबद्दलची माहिती आपल्याला लवकरच मिळेल. मात्र पावसामुळे हा प्रकार जो आहे तो घडला असल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. कारण पावसामुळे जे आहे ते या मोनोरेलवर भार पडला आहे. खरं तर मोनोरेलचा काही मोनोरेल ही वरून जात असल्यामुळे याचा पावसामुळे कुठेही अडथळा निर्माण होण्याचं काही कारण नव्हतं. मात्र जास्त प्रवाशांचा भर पडल्यामुळे ही अवस्था झाली आहे. अक्षरशः वळणाच्या मार्गावर जी आहे ती मोनोरेल ती अडकल्यानंतर ती एका बाजूला झुकली गेली प्रवाशांच्या वजनाने, अशी प्राथमिक माहिती सध्या मिळते. पण नेमकं तांत्रिक कारण काय होतं हे लवकरच जाणून घेऊया. खरं तर तांत्रिक कारणामुळे ही रेल बंद पडली. त्यानंतर सर्वात पहिली AC बंद पडली, त्यानंतर लाईट बंद झाली आणि त्यामुळे अक्षरशः प्रवासी घाबरले. आज अजूनही काही महिला ज्या आहेत त्या आतमध्येच अडकलेल्या आहेत, त्यांच्याकडूनही रेस्क्यू कार्य सुरू आहे त्यांच्यासाठी आणि त्या सुद्धा सध्या गुदमरलेल्या अवस्थेत आहेत. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न त्या ठिकाणी करतायत आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील तात्काळ त्यांना निर्देश दिलेले आहेत. त्यांना धीर देण्यासाठी त्वरित जे आहेत त्या लोकांशी जे अडकले होते प्रवासी त्यांच्याशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलले, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केलाय, त्यांचा साहस वाढवण्याचा प्रयत्न केलाय आणि रेस्क्यू कार्य लवकरात लवकर पूर्ण होईल अशी देखील शाश्वती त्यांना या ठिकाणी दिली आहे.